काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
जय महाराष्ट्र. आता निवडणुकीच्या वारे वाहत असतानाच निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जे आमचे पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला आहे, जे जिल्हाप्रमुख इथे दिलेले आहेत ते जिल्हाप्रमुख आज रोजी कोणालाही विश्वासात न घेता ते त्यांचे त्यांचे कार्य करत आहेत. आज वरणगाव आणि भुसावळ नगरपालिका, भुसावळ त्यातल्या त्यात पूर्ण रावेर लोकसभेचा सभेचा केंद्रबिंदू केंद्रबिंदू ठरलेला असताना यांना या नगरपालिकेविषयी किंवा वरणगाव नगरपालिकेविषयी काय माहिती आहे, त्यात आपले उमेदवार किती आणि कोणाला सक्षमपणे दे, द्या, उमेदवारी द्यावी याबद्दल कोणताही विचारविनिमय होत नाही आहे. त्यामुळे प-, प्रत्यक्ष शिवसैनिकांमध्ये आ, आ, तीव्र अशी नाराजी व्यक्त होत आहे की ऐन तो निवडणुकीच्या तोंडावर जे जिल्हाप्रमुख पद दिलेलं आहे, पण जिल्हाप्रमुख जर कोणाला विश्वासात घेत नसतील तर त्यांना या गोष्टीचा अभ्यास आहे का की भुसावळमध्ये काय सिच्युएशन निर्माण होऊ शकते आणि आघाडीमध्ये जाताना जर तीन चार सीटांवरती आपण जर निवडणूक लढवू तर आपल्या उद्धव ठाकरे गटाचा वर्चस्व क-, कोणत्या आधारे राहणार आहे यावर पक्षश्रेष्ठींनी विचार करायला हवा. पण पक्षश्रेष्ठींनी या गोष्टीवर निर्णय घ्यायला हवा. की काही जिल्हाप्रमुखपद दिलं पण त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं, पण विश्वासात न घेता ते त्यांचे त्यांची शिसेमी ससेमिरा राबवत आहेत. तरी जर का पक्ष संघटनेच्या माध्यमातून जर कुठे अपयश झालं तर त्याचं खापर मात्र बाकीच्या शिवसैनिक व आमच्यावर फुटता कामा नये. हे पक्षश्रेष्ठींनी याची नोंद घ्यावी व याच्यावर ठोस निर्णय आजच घ्यावा. आ, बा-, बऱ्याचशा शिवसैनिकांनी माझ्याजवळ लेखी स्वरूपात पत्रकही दिलेले आहेत यांच्या विरोधामध्ये की यांना कोणी ओळखत नाही आहे, पण तरीसुद्धा पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला. आम्ही निर्णयाचं स्वागत करू जरूर, पण त्यांनी आम्हाला विश्वासात घेणं ही काळाची गरज आहे. त्या या आशयाने आम्ही एक दोन दिवसामध्ये तर मुंबई जाणारच आहोत पक्षश्रेष्ठींकडे भेटायला आणि काय निर्णय होतो तो बघू, अन्यथा आम्ही स्तब्ध बसू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण परंतु आता ह्या संपूर्ण निवडणुका आलेल्या आहे, भुसावळ वरणगावमध्ये उमेदवार कसे उभे करणार, काय आहे का नियोजन?
आता भुसावळ आणि वरणगावमध्ये नियोजन आपलं एकदम सूक्ष्म प्रकारे मी केलेलं होतं, पण जेव्हा जेव्हापासून जिल्हाप्रमुख निवड झाली आहे, जिल्हाप्रमुखांनी हे सगळा अधिपत्य आम्हाला विश्वासात न घेता स्वतः राबवत आहेत, त्यामुळे आम्हीही या गोष्टीसाठी पदे पझल पडलो आहे. म्हणूनच या पत्रकार परिषदेचं आयोजन मला करावं लागलं आहे, कारण आजही अजून त्यांचं येणे आणि अवाच्य भाषेमध्ये ते जर तालुका प्रमुखांची वागणूक देत असतील आणि शिवीगाळ करत असतील तर मी त्या गोष्टीचा त्यांचा तीव्र निषेध करतो.
परंतु ज्यावेळेस जिल्हा प्रमुखाची निवड झाली त्यावेळेस आपला सुद्धा विश्वासात घेतला गेला असेल.
आम्हाला विश्वासात कोणीच घेतलं गेलं नाही, कोणालाच घेतलं गेलं नाही आहे. फक्त दोन कुबड्यांच्या आधारे, दोन ते तीन कुबड्यांच्या आधारे ते मुंबईला जाऊन त्यांनी जिल्हा प्रमुखपद घेतलं आहे. हिच्यात आमचा विश्वासात घेण्याचा कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे.
काही दिवसापूर्वी मेळावा झाला, त्या ठिकाणी हा विषय वरिष्ठांकडे मांडण्यात नाही आला का?
त्या दिवशी पण वरिष्ठांकडे आमचे संपर्क नेते गुलाबभाऊ वाघ यांच्याकडेही मी तो विषय मांडला. मग ते म्हणत की त्यांनी मला सांगितलं, आमचे सावंत साहेब आहे त्यांनाही मी हा विषय मांडला की इलेक्शनच्या तोंडावरती ही घाईगर्दी करायला नको होती, पण ठीक आहे केली, पण त्यांनीही जिल्हाप्रमुख झाल्यावरती सगळ्यांना विश्वासात घेणं ही काळाची गरज होती, पण त्यांनी घेतलं नाही. अशा आशयाचं आम्ही आमचं बोलणं झालेलं आहे आणि मला काही एक दोन एक दिवसामध्ये मुंबईला बोलवण्यात आलेलं आहे. मी जाणार आणि काय न्याय भेटतो ते मी बघणार आहे आणि सगळ्या शिवसैनिकांना न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.